नमस्कार मित्रांनो, मी सार्थक देसाई कोकण प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आपण पाहणार आहोत तालुका जिल्हा रत्नागिरी, गाव आहे narbe. ही आजची प्रॉपर्टी माती भागात असून प्रॉपर्टीला 12ही महिने वाहणारी नदी आपल्याला लागून आहे. मित्रांनो, आजची प्रॉपर्टी 4 एकर 3 गुंठे अशी आहे. ही प्रॉपर्टी शांतता आणि निसर्गरम्य वातावरणात वसलेली आहे. यात आपण बघूया, या प्रॉपर्टीत आपल्याला काजूची, आंब्याची आणि फणसाची अशी झाडे या प्रॉपर्टीत आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टीला रस्ता मातीचा तोही कायदेशीररित्या असून चांगली आणि सुपीक जमीन आपल्याला मिळत आहे. आपल्या प्रॉपर्टीला लाईट अवेलेबल होईल, कारण प्रॉपर्टीच्या जवळ लाईट पोल आला असून आपल्याला लाईट मिळून जाईल. आता यात काही झाडे जंगली पण आहेत, तरी ही प्रॉपर्टी आपण लागवडीसाठी केली तर आपल्या या प्रॉपर्टीत काजूची लागवड, आंब्याची लागवड किंवा या प्रॉपर्टीत फार्म हाऊस बांधून आपण राहू शकतो. तर मित्रांनो, आपण त्या अगोदर ह्या प्रॉपर्टीची अधिक माहिती जाणून घेण्या अगोदर या प्रॉपर्टीचा सिनेमॅटिक व्हिडिओ पाहू.
आता आपण यात बघितलं की प्रॉपर्टीच्या आजूबाजूला कसं चांगलं आणि निसर्गरम्य वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, यात आता आपण बघतोय आपल्या या प्रॉपर्टीच्या बाजूला लागून एका बागायतदाराने त्याची प्रॉपर्टी चांगल्या प्रकारे साफ करून ठेवली असून त्यात लागवडीसाठी प्रोसेस चालू आहे. यात जरा माती स्टेप बाय स्टेप आहे, तरीही सेम आपल्या या प्रॉपर्टीमध्ये आपण साफ जर आपण ही आपली प्रॉपर्टी केली तर आपल्याही प्रॉपर्टीमध्ये हे आपल्याला असंच दिसेल. मित्रांनो, आता आपण जर बघितलं तर प्रॉपर्टीपासून निवळी जयगड हायवे 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि प्रॉपर्टीच्या जवळ एक रेस्टॉरंट पण आहे. तर ही आजची माती क्षेत्र असून याची मालकांनी केलेली किंमत 50 लाख, थोडीफार नक्कीच निगोशिएबल असून टायटल ऑफ क्लिअर ही आजची प्रॉपर्टी आपल्याला बघायला मिळत आहे. मित्रांनो, चांगली व लागवडीसाठी अतिउत्तम सुपीक प्रॉपर्टी आपल्याला हवी असेल तर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा संपर्क करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.